गणपती बाप्पा.
मोरया.
आ, मित्रांनो, तुम्ही बघू शकता आमच्या बाबूची गाडी दुधावर असते. आज आमच्या गणपतीचं एवढं नशीब मोठं आहे की आमचा टू व्हीलर गणपती काय घरीच जाईना, तो म्हणे मला फोर व्हीलरच पाहिजे, म्हणून आम्हाला नशिबानं आमच्या बाबूची गाडी आम्हाला इथं भेटलेली आहे अ, नवा रस्त्यावरती. आणि बाबूच्या गाडीतनं आम्ही आलेलो आहे गणपती घेऊन, आता घरी चाललेलो आहे. बाबू पण आमचा घरी चाललेला आहे, आता घरी जाणार आहे आम्ही. सकस डेअरीला आमच्या बाबूची गाडी असते अ, दुधावर. तुम्ही बघू शकता अ, हे आता आहे धावता रस्ता तुम्ही बघू शकता आणि आजूबाजूचा परिसर तुम्ही बघू शकता मित्रांनो. अ, खूप छान आणि सुंदर आहे. अशा रीतीने आता आम्ही कोयनेच्या पुलाजवळ येऊन ठेपलेलो आहे. आता पुलाच्या वरतून गाडी जाणार आहे आपण. मी तुम्हाला सिद्धेश्वर देवाचं मंदिरही दाखवतो. अ, खूप छान असा सिद्धेश्वराचा आशीर्वाद पाठीशी असल्यामुळं आज आमचा आणि गणेश बाप्पाचा आज आगमन असल्यामुळे बाबुरायांच्या आज आम्हाला गाडी भेटलेली आहे आणि बाबुरावांच्या वाहत आहे. आणि अशा रीतीनं त्या ठिकाणी सिद्धेश्वर देवाचं मंदिर आहे आणि समोरच तिथं हरिबाबांचं मंदिर आहे आमच्या. राहुल सूर्यवंशी यांनी घेतलेला हा गणपती आणि त्यांचा आता गाडीतून गणपती आता पेमेंट केल्यानंतर गणपती घेऊन जायचं नावावर आहे. आणि स्वामी समर्थ आमची गाडी अ, सकल डेअरीला असते आणि बाबुराय गणपती घेऊन आता आलेले आहेत जस्ट. तर आता आपण अ, चला जायचं आता सूर्यवंशीवाडीला. अ, त्यांचाही गणपती घेतलाय. चला मित्रांनो, तुम्ही बघू शकता आमचा लहान गणपती आणि आमचा छोटा चिरंजीव बसलेला आहे गाडीत आणि बाबुरायाने गणपती ड्रायव्हिंग सीटवर ठेवून आता चला जाऊया मित्रांनो. रामकृष्ण हरी Deva Marathi Vlogच्या का नवीन व्हिडिओ मित्रांनो सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आणि आज आम्ही निघालेलो आहे गणपती घरी. तुम्ही बघू शकता इथं आमचे बाबुराव गाडी चालवत आहेत. बाबुराव बघा की नमस्कार करा, मी करायचं नाही, रामकृष्ण हरी म्हणायचं.
नमस्कार, रामकृष्ण हरी.
हा, तुम्ही बघू शकता आम्ही चाललेलो आता गणपती घेऊन घरी. आणि घरी गेल्यानंतर एक तुम्हाला गणपतीचा व्हिडिओ दाखवणार आहे बारका आमचा गणपती घेऊन जा घरी घेऊन जा. आता वाडीचे आमच्या वाडीच्या दिशेने आम्ही चाललेलो मित्रांनो, तुम्ही बघू शकता. अं, घरी जायची आम्हाला खूप आतुरता आहे गणपतीच्या, त्यामुळं आता आम्ही चाललेलो आहे घरी. येता जाताना गाड्या तुम्हाला दिसत असतील मित्रांनो रस्त्यानं. अं, पुढे गाडीत एका मोठ्या गाडीमध्ये बघा त्या दिसतोय आता तुम्हाला पुढे गेल्यानंतर दिसेल
बोला.
तुम्हाला, पुढे गेल्यानंतर दिसेल मोठ्या गाडीत गणपती आहे. आमचा आरशात गणपती दिसतोय बघा मित्रांनो. अं, खूप छान मूर्ती भेटलेली आहे. आणि समोरच्या साईडला आता त्या गाडीमध्ये एक मूर्ती आहे, अं, मूर्ती झाकलेली आहे. आपली मूर्ती तुम्हाला गाडीमध्ये दिसत असेल मित्रांनो, गाडीच्या आरशात.
समोर गाडी समोर घेऊन चाललेले आहेत. कुठल्या गावचे कार्यकर्ते आहेत काय माहित नाही, पण अं, चाललेलं आहे गाडी. गणपती बाप्पा मंगल मूर्ती, अरे गणपती बाप्पा. अशा रीतीनं अं, गावच्या दिशेनं आम्ही चाललेलो आहे, वाडीच्या दिशेनं. दहाच मिनिटाचा रस्ता आहे. बाबूरावांचा आमच्या कृपाआशीर्वाद मोठा आहे. ज्या त्या वेळेला आम्हाला बाबूराव भेटतात. आणि आमच्या गणपतीला टू व्हीलरवर येण्याच्या बदल्यावर त्याला फोर व्हीलर मधनच यायचं होतं, म्हणून आज आमचा गणपती नऊ रस्त्यावर वाट बघत बसला होता. देवासारखे धावून येणार आमचे बाबूराव आज आमच्या ऐन वेळेला आले आणि त्यांच्याच गाडीतनं आम्ही आलो आणि त्यांच्याबरोबर आज दुस-, त्यांचाही गणपती आज आणलेला आहे मी खाली. अ, दोघांचे गणपती घेऊन आलेलो आहे मित्रांनो. आणि अशा रीतीनं आता घरीच चाललेलो आहे, अ, घराच्या दिशेनं. आता समोर दिसत असला वाडीत आत प्रवेश करणार आम्ही. अ, एकदम नजदीक आलेल्या आहे गावाच्या. आता गावात उतरल्यानंतर गणपती आपला गणपती बारक्या बारक्या दादाच्या हातात द्यायचा आणि घरी घालवायचा आणि आपण, अ, बाबूचा गणपती घालवायचा जायचा आहे त्यांच्या घरी. आणि ह्या समोरच उभा आहे आमचा आप्पा. आणि ए अरे पोरगी दाखव काय, बघू शकता कैलास दादाची आमच्या मुलगी.
हो हो हो.
आणि शेषांनांची उगीच उगच्या उगा तारांबळा चाललेल्या आहे आमच्या गणपतीला. आ, गणपती निघाले तर, आ, उगीच आडवे उभे राहिले शेषांना, अ, गुरं घेऊन. गणपती बाप्पा आ, मंगल मूर्ती, अरे गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
तिथं ठेवा.
हा, इथं ठेवा बाळा. बारा वाजले काय तिने इकडे इकडे
तुम्ही बघू शकता, अ, आता गणपती घरात आलेला आहे.
नाही, सांगतो तुम्हाला, एक ते साडेतीन आहे.
हा हा टाइम. हा.
मग तेच की तिला म्हणलं.
हा, मोरया काढा झाकण.
हे खोबरं.
गणपती बाप्पा मोरया. आमच्या सूरज सरांच्या घरातला गणपती आहे, तुम्ही बघू शकता. सेम तुकारामांच्या अवतारात आहे आमच्या सूरज सरांचा गणपती.